ह्या माझ्या उमेदवारीमुळं विरोधकांची खूप मोठी अडचण झालेली आहे. त्यांना आज बोलण्यासाठी माझ्यावर काही टीका करण्यासाठी काही सुचत नाही. पण महाविकास आघाडीतील जी बंडखोरी झाली ती सर्वांची इच्छेप्रमाणे ती व्हायला नाही पाहिजे होती, पण ती शेवटी 22 तारखेला बंडखोर उमेदवार आपल्या पुढे अपक्ष म्हणून आज उभा आहेत. पण आज एक साहेब म्हण म्हटली जाती हिंदीमध्ये, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. तीच म्हण आज आपल्या बंडखोर उमेदवाराला लागू पडते. आज काँग्रेसचा झेंडा घेऊन ती जे नाचत होते की मला काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मिळाली पाहिजे, पण त्याच काँग्रेस पक्षाला कुरघोडी करून संपवण्याचं गेल्या अनेक वर्षात जे तुम्ही काम केलं ते खरं नियतीने न्याय दिला तो आणि तुमच्या उमेदवारी तिथनं डावलण्यात आली. आज तुम्ही काँग्रेसमध्ये असताना मदनभाऊ पाटलांचा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कशा पद्धतीनं पराभव केला हे संपूर्ण जिल्ह्यानं बघितलेलं आहे. विधानसभेला मदन भाऊंचा कशा पद्धतीने तुम्ही पराभव केला, त्यामध्ये तुमचा कसा मोठा वाटा त्यामध्ये होता हेही संपूर्ण सांगली शहरानं बघितलं. आज आमचे मार्गदर्शक इथं व्यासपीठावर उपस्थित आहेत, पृथ्वीराज बाबा पाटील, त्यांचाही अवघ्या थोड्या मतानं सांगली शहरामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघामुळे मध्ये कुणामुळे पराभव झाला हेही संपूर्ण सांगली जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं जो नियतीने न्याय केला तो तुमच्याबरोबर योग्य केला आणि काँग्रेसमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही.